यानंतर प्राईम टाईममध्ये वळूयात महाराष्ट्रातल्या आणखीन एका बातमीकडे, जी राजकीय वर्तुळातूनच आहे. राजकीय नेत्यांना लोकांनी त्यांच्यावर केलेली टीका ही हल्ली सहनच होत नाही आणि याची अनेक उदाहरणं आपण पाहिली आहेत. सोशल मीडियावर टीका केली म्हणून कुणाला मारलं, कुणी अवमानकारक स्टेटस ठेवलं म्हणून त्यांच्या विरोधात पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली, कुणी कॉमेडी केली म्हणून त्यांचा सेटच फोडून टाकला वगैरे वगैरे वगैरे. हे सगळे उपद्व्याप आपण पाहिलेत. पण आता हे सगळं जुनं झालंय, कारण आपले नेते जरा आणखी धीट झालेत. आता जर तुम्ही तुमच्या नेत्यांवर टीका केलीत ना, तर सोशल मीडियावर त्यांना काही बोललात तर ते जाहीर सभेमध्ये तुमची अक्कल काढतील. तुमचीच नाही, तुमचे आई बाप, तुमचे व्यवसाय, एवढंच काय तुम्ही घातलेले कपडे लत्ते या सगळ्या सकट तुमची अक्कल काढतील. तुम्ही लोकशाही वगैरे सांगायला जाल, पण तुमचे नेते आता इतके निर्ढावलेत की ते लोकशाही, लोकांची सेवा असलं काहीही मानत नाहीत. ते तुमचे मालक झालेत आणि जर तुम्ही मालकाला काही बोललात तर ते तुम्हाला सोडणार नाहीत असं थेट सांगू लागलेत. आणि यावरून त्यांच्या नेत्यांनी त्यांना काही सांगितलं तर ते माफीच्या नावाखाली पुन्हा तुम्हालाच नव्या धमक्या देतील. जालन्यामधले भाजपचे नेते आणि माजी मंत्री बबनराव लोणीकर यांचे जरा प्रताप बघा, मग तुम्हाला कळेल आम्ही असं का म्हणतोय.
तुमच्या बापाला सहा हजार मोदींनी दिले, तुमच्या अंगावरचे कपडे मोदींनी दिले, तुम्हाला चप्पल आणि बूट मोदींनी दिले, तुमच्या हातातला मोबाईलही मोदींनी दिला. हे सगळे दावे आमचे नाहीयेत, तर नरेंद्र मोदींच्याच एका भक्ताचे आहेत. हो हो भक्तच. नाव आहे बबन लोणीकर, जालन्याच्या परतूरचे आमदार आणि माजी पाणी पुरवठा मंत्री. जालना जिल्ह्यातल्या परतूरमध्ये हर घर सोलर योजनेच्या शुभारंभ प्रसंगी केलेल्या भाषणात बबनराव लोणीकरांची जीभ घसरली आणि त्याचं कारण ठरलं सोशल मीडियावरचं तुफान ट्रोलिंग. कारण काही लोकांनी लोणीकरांचा मोदींचा अंधभक्त असा उल्लेख केला. झालं, आमदार साहेब संतापले आणि मग ट्रोलर्सवर तुटून पडले, तेही भाषणातून. आणि मग ट्रोलर्सवर तुटून पडताना स्वतःच तोंडावर आपटले. बघा आमदार महाशय काय म्हणाले.
काही लोक विशेष करून तरुण पोरं कुचरवाट्यावर बसतात. आता वाटूरला किती कुचरवाटे आहेत काही काही नाही मला माहित नाही, पण कुचरवाट्यावर बसतात आणि व्हॉट्सअपला टाकतात. काय येतं व्हॉट्सअपला? काय लफडं आहे? व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, इंटरनेट आहे, इंस्टाग्राम आहे. अरे ते कुचरवाट्यावर बसलेले ते पाच सहा काट्टे दहा काट्टे असतात, त्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं. नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले, तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले, तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळं आहे. अरे आमचंच घेतो ना, आमच्याच सगळ्यावर करतो, आम्हालाच बोलतो, चुकीचं लिहितो.
लोणीकरांची हिंमत बघा, याच कार्यक्रमात लोणीकरांनी ट्रोल कराल आणि गावानं लीड दिलं नाही तर गावावरच फुली मारण्याचाही इशारा दिला.
पायातलं एकदा चौपाईन, दोनदा चौपाईन, तीनदा चौपाईन आणि मी म्हणेन मग आता फुली आणा. तर ही वेळ येऊ देऊ नका.
मोदींचे निस्सीम भक्त असलेले हे लोणीकर कोण आहेत हे ज्यांना माहीत नाही हे त्यांच्यासाठी आहे. बबनराव लोणीकर भाजपच्या परतूरचे आमदार आहेत. एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस असे पाच वेळा ते निवडून आलेत. देवेंद्र फडणवीसांच्या दोन हजार चौदा ते एकोणीस या सरकारमध्ये पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री होते, पण नव्या सरकारमध्ये निवडून येऊनही मंत्रिमंडळातून त्यांना डच्चू देण्यात आला.
या राज्याची जनता स्वाभिमानी आहे, ती लाचार नाही. हे जर बबन लोणीकरांना कळत नसेल तर अशा प्रकारची लोक भारतीय जनता पक्षात आहेत हे या महाराष्ट्रानं समजून घेतलं पाहिजे. जे महाराष्ट्राच्या जनतेला लाचार समजतायत, अस्वाभिमानी समजतायत, मोदींच्या चरणाचे दास समजतायत, ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे.
प्रचंड सत्ता आणि प्रचंड पैसे ह्या जेव्हा गोष्टी होतात ना तेव्हा अशा गोष्टी होत राहतात. त्याच्यामुळे असल्या गलिच्छ कॉमेंट्सवर बोलण्यात मला नाही काही गरज वाटत. हे सुसंस्कृत मराठी आणि सुसंस्कृत कुठल्याही राजकारणाला शोभत नाही आणि हेच मला दुर्दैव वाटतं की कारण का ओरिजिनल जी बीजेपी होती ती सुसंस्कृतच होती.
पण लोणीकरांनी आपल्या वायफळ बडबडीनं शेतकऱ्यांचा अपमान केल्याची टीका शेतकऱ्यांच्या नेत्यांनी केली आहे. राजू शेट्टी यांनी तर लोणीकरांना हिशेब सांगण्याचं आव्हान दिलंय.
बबनराव लोणीकर एवढा माज बरा नव्हे. आणि हिशेब काढायचा असेल तर तुमच्या गावात मी येतो का, पाराखाली घोंगडं टाकून हिशेबाला बसूया. मोदींनी काय काय दिले तेही काढतो. तुमच्या मोदीनं चार चारशे रुपयाला मिळणारा डीएपी दोन हजार पर्यंत नेऊन ठेवला. तुमच्या मोदीनं पन्नास रुपयाला मिळणारं पेट्रोल एकशे पाच रुपयावर नेऊन ठेवलं. तुमच्या मोदीनं अजून काय काय आमचं काढून घेतलं याचा आमच्याकडे सुद्धा हिशेब आहे, तो सगळा सांगावा लागेल.
वास्तविक पाहता बबनराव, तुमच्या अंगावरचे कपडे, तुमच्या अंगातला बूट, तुमच्या हातातला मोबाईल हा आमच्या शेतकऱ्यांमुळे लक्षात ठेवा. तुम्ही जे सभागृहात गेले ते आमच्या शेतकऱ्यांमुळे गेलेले आहेत. तुम्ही जे काय रोज अन्न खाता ना, तुमची बायको, तुमचे पोरं, तुमचा परिवार जे काही जेवण करतो ना, हे आमच्या शेतकऱ्याच्या घामातून आलेलं लक्षात ठेवा.
आता लोणीकरांवर असे सर्वपक्षीय बरसू लागल्यानंतर खुद्द मुख्यमंत्र्यांना मध्ये पडावं लागलं.
बबनराव लोणीकरांचं विधान हे पूर्णपणे चुकीचं आहे. अशा प्रकारचं वक्तव्य देणं योग्य नाही. तशी समज ही बबनरावांना देण्यात येईल.
आता इतकी सगळी टीका सुरू झाल्यानंतर बबनराव लोणीकर पुन्हा एकदा माध्यमांसमोर आले. माफी मागणं तर दूरच, आपली चूक झाली नाही असं म्हणत त्यांनी उसनी माफी मागितली.
काही लोक विनाकारण याचं पिंपळाचं पान पडलं तर पिंपळगाव जळालं अशा प्रकारचा कलमा करतायत. हे निराधार आहे, हे खोटं आहे. मी शेतकऱ्याच्या विरोधात बोललो नाही, पण मला काय, मी शंभर वेळा शेतकऱ्यांची माफी मागेल, मला काय अडचण आहे, बोललोच नाही मी.
सोशल मीडियावरचं ट्रोलिंग सहन झालं नाही म्हणून बबनराव लोणीकर बोलते झाले, पण त्या ट्रोलर्सपेक्षा खालची पातळी लोणीकरांनी गाठली. बबनराव, अहो शेतकऱ्यांना आणि त्यांच्या लेकरांना सरकारनं जे काही दिलं ते जनतेच्या पैशातून दिलंय. म्हणजे पेरणीसाठीचा निधी असो किंवा कपडे, बूट, मोबाईल, हे काही लोणीकरांच्या खिशातून गेलेलं नाहीये. तो पैसा ज्यांचा होता त्यांनाच मिळालाय. त्यामुळे कृपया तुम्हाला सोशल मीडियानं लावलेलं बिरुद खरं होणारी वक्तव्य करून शेतकऱ्याचा अपमान आणि आपलं हसं करून घेऊ नका. फडणवीसांनी दिलेल्या तंबीचा गांभीर्यानं विचार करा. Laxman Solunke, N D T V Marathi, Partur.
मुख्यमंत्र्यांनी तंबी देऊनही लोणीकरांना काही उपरती झालेली नाहीये. आता देवच त्यांना सुबुद्धी देऊ एवढीच अपेक्षा आपण करू शकतो. प्राईम टाइम मध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा N D T V Marathi.